ज्यूस घेण्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता?
सांधे दुखणे किंवा पहाटे उठल्यानंतर मला काही कामं करायची इच्छाच नाही, म्हणजे अशी परिस्थिती व्हायची. वाताने उद्या पोटात जळजळायची, हे सगळे त्रास कमी होत चालले माझे.
म्हणजे पित्ताचा वगैरे पण भयानक प्रॉब्लेम होता.
भरपूर होता.
किती वर्षापासून हे सगळे त्रास चालू होते तुम्हाला?
जवळजवळ 10-15 वर्ष हा त्रास होत होता.
10-15 वर्ष तुम्हाला हे त्रास चालू होते.
भरपूर त्या गोळ्या वगैरे डॉक्टरच्या घेऊन, ओमेज वगैरे ह्या, पण त्याचा काही फरक पडला नाही. पण ह्या औषधामुळे मला एक 4 दिवसात म्हणजे अगदी पूर्ण बरं वाटलं. जेवण पाहिजे तर जिरायला लागलं.
ओके. आता मला सांगा, याच्या अगोदर डॉक्टर वगैरे किती झाले तुमचे तरी?
माझं डॉक्टर म्हणजे चिपळूणला म्हणजे देसाई प्लाझा, तिथे म्हणजे माझ्या स्पोर्टला खेळताना मार लागला होता, त्याच्यामुळे पोट दुखायचं, तेही कमी आलं माझं पोट.
हां. अच्छा. वा वा वा. आता मला सांगा, हे अमृत ज्यूस किती दिवसापासून चालू केलेत? किती दिवस झाले असतील?
म्हणजे आजचा चौथा दिवस आहे, पाचवा दिवस आहे आज.
आजचा 5वा दिवस आहे. ओके. आणि आता तो 5वा दिवस आता झाल्याच्या नंतर आता 5 दिवसामध्ये आता काय फरक जाणवले तुम्हाला?
सर, 5 दिवसात मला हे फरक जाणवलं की जे मला काम करताना थकवता नव्हती.
हां.
काय कराय, जांभा दगड म्हणजे सर्वसामान्य 45 किलोचा एक जांभा दगड असतो. मी आत्ताच सकाळी 220 जांभा दगड वाहतूक करून आलो.
बरोबर. बरोबर.
मला काहीसुद्धा वाटलं नाही, थकवा नाही, काय नाही, काय नाही, तरतरीत पार. एवढा ह्या औषधाचा, ह्या अमृत ज्यूसचा फायदा आहे मला.
बरोबर. आता मला सांगा, हे अमृत ज्यूस समजा आता हे व्हिडिओ लोक बघतायत, माणसं बघतील, तर त्यांना तुम्ही अमृत ज्यूसबद्दल काय सांगाल? दोन शब्द तुमचे.
आम्ही हेच सांगू, जे आम्हाला त्रास होत होतं ते त्यांना होऊ नये.
बरं.
त्यांचं काय ते पहिलं व्यक्तिमत्व जाणून घेऊन नंतर त्याचे उपाय पर्याय, या औषधातून काय फायदे आहेत हेच मात्र सांगितलं जाईल.
बरोबर. त्यांनी सगळ्यांनी.